नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची छान अशी नवीन सुरुवात झाली आहे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. आज आहे रविवार. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते
ठीक असाल. तर सकाळ सकाळ चिमण्यांचा चिवचिवाट, त्यानेच जाग येते आणि वातावरण खूप छान झालं. तर पाऊस तर नव्हता सकाळी, पण दुपारी खूप मुसळधार पडला. बाहेर कढीपत्ता लावला आहे. मग सकाळचा नाश्त्याची तयारी तर चालली होती. काही जास्त केलं नाही, पोहे लगेच बनतात आणि मला खूप जास्त भूक लागली होती. मग म्हणलं चला फास्टमध्ये पोहे बनवूया. आणि आज होता रविवार, त्यामुळे निवांत उठणं पण झालं. पण रविवारी सगळ्यांना सु सुट्टी असती, पण आपल्याला सुट्टी नसते. आपल्याला हे दिवसभर किचनमध्येच थांबावं लागतं, कारण रविवारी म्हणलं की भुका एवढं खूपच लागतात सगळ्यांनाच. त्यामुळे मग हे करा ते करा चालूच असते. तर चला आज काय काय करत आहे मी ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. सोबतच आज मी तुम्हाला एका प्रश्नाचं उत्तर देणार आहे की जर आपल्याला आहे ना सारखं सारखं कोणी वाईट बोलत असेल किंवा आपल्याला खूप त्रास देत असेल तर त्या व्यक्तीशी कसं डील करायचं हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. आवडला तर एक लाईक नक्की करा. माझे विचार जर तुम्हाला आवडत असतील तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. असेच माझे इंटरेस्टिंग आणि छान व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग स्टार्टिंग तर मी आता मी आता पोहे बनवते, त्यानंतर मी पोहे खाईल, नंतर जेवणाची तयारी वगैरे मग ते तुम्ही पाहतच राहा. पण मी आता पहिलं या विषयावर बोलते की कोणी आपल्याला ना सारखं सारखं त्रास देत असेल किंवा आपल्याबद्दल वाईट बोलत असेल, वाईट चिंतत असेल किंवा मग आपल्याकडं बघून असं नाही का एक एकदम ॲट ॲटिट्यूडसारखं वागत असेल तर मग त्यांच्याशी कसं डील करायचं. आता बघा आता बघा तुम्हाला मी एक उदाहरण देते, त्या उदाहरणावरून कळेल आपल्याला कोणता पण प्रॉब्लेम आप आपल्यासमोर असेल तर एक उदाहरण आपल्याला दुसरं घ्यावं लागतं, त्यावरूनच आपल्याला समजतं. बघा मी तुम्हाला श्रीकृष्ण महाराजांच्या यातला एक दृष्टांत सांगते महाभारतातला. तर शिशुपाल तुम्हाला माहिती असेल. आता मी थोडक्यात सांगते, एकदम एका दोन मिनटात एक दोन मिनटातच सांगते. शिशुपाल तुम्हाला माहिती असेल. शिशुपाल हा ना श्रीकृष्णांना श्रीकृष्ण महाराजांना सारखं सारखं बोलत होता, असं वाईट बोलत होता, वाईट शिवी वगैरे, म्हणजे वाईट खूप वाईट बोलत होते त्यांना. मग श्रीकृष्ण पण श्रीकृष्ण महाराज हे काहीच नव्हते बोलत, कारण की त्यांनी शिशुपालाच्या आईला असं वचन दिलं होतं की याचे जेव्हा शंभर अपराध होतील ना तेव्हाच मी याला मारणार, तेव्हाच मी याला संपून टाकणार. जेव्हा शंभर अपराध याने करू द्या, म्हणजे किती पण वाईट बोलू द्या, काहीही बोलू द्या, पण शंभर शंभर मोजून शंभर अपराध याचे मी माफ करेल, पण जेव्हा एकशे एकवा जो अपराध होईल तो मी माफ करणार नाही. म्हणजे बघा ना तुम्ही की देवाने पण शंभर म्हणजे शंभर वेळा ऐकून घेतलं आहे. मग आपण आपण तर फक्त एक साधी माणसं आहोत, आपल्याला कशाला पाहिजे घमंड किंवा कोणाला तरी पनिश करणं वगैरे आपल्याला काही नको. आपण जसं आहे ना तसं त्यामध्ये हॅप्पी राहा. म्हणजे ते बोलू द्या, त्यांचं तोंड दुखणार किंवा ते त्यांचे वाईट, मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये पण सांगितले की ज्याचा त्याचा चष्मा असतो वेगळा वेगळा, ते त्याच दृष्टीतून त्याच डोक्यातून त्याच याने सगळ्यांना पाहतात, त्यामुळे त्यांचं ते विचार, त्यांची ती मेंटॅलिटी तेवढी असती, त्यामुळे ते आपल्याला असं बोलतात. पण देवाने सुद्धा त्रास सहन केलेला आहे, त्यामुळे आपण तर कोणच नाही आहोत. आणि ज्यावेळेस शिशुपालाचे शंभर अपराध हे कंप्लीट झाले, एकशे एक अपराधाच्या वेळेस श्रीकृष्णाने त्यांना जे केलं ते तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. त्यामुळे ठीक आहे, सोडून द्या आणि पुढे चला. देवाला पण काही यातना चुकल्या नाही तर त्यामुळे आपण तर काही साधी माणसं आहोत. म्हणजे श्रीकृष्ण महाराजांच्या चक्राने शिशुपालाचा वध झाला होता तेव्हाच, मग त्या म्हणजे जे वाईट चिंतात, जे वाईट बोलतात त्यांचा पण असाच वध होईल. म्हणून आहे ना तुम्ही या प्रत्येक गोष्टीला अजिबात एवढं इम्पॉर्टंटच देऊ नका तुमच्या आयुष्यात की त्याचा तुम्हाला त्रास होईल, किंवा मग अशा गोष्टींना तुम्ही जास्त इन्व्हॉल्व नका होऊ किंवा तुम्हाला त्रासच होऊ देऊ नका. ठीक आहे, ते बोलतात आहे ना, बोलू द्या. कुत्रे भुकल्याने थोडी ना आपल्याला काय होणार आहे, त्यामुळे कुत्रे हे भुकतच राहतात, त्यामुळे आपण त्यांच्याकडे किती लक्ष द्यायचं हे आपल्यावर अवलंबून असते. आता हे फक्त जस्ट मोटिवेशन होतं तुम्हाला. आता यातून जर मोटिवेट झाला असेल थोडंफार तरी, एक टक्का तरी, तर मग उत्साहाने काम करायला लागा. पण त्याआधी माझा व्हिडिओ पाहून जा. तर आज आहे ना पोहे वगैरे केले, लगेचच मग भाजी करायला लागले, कारण पोहेवर एवढं पण भागत नाही. मग मी नऊ वाजता पोहे खाल्ले होते आम्ही सगळ्यांनी, आणि मग त्यानंतर लगेचच दहा भाजी करून घेतली, कारण मग याला पण वेळ लागतो. कुकरमध्येच डायरेक्ट मी टाकलं. तर काय काय टाकलं ना ते तुम्ही पाहिलंच असेल. सिम्पल अशी करते, खूप छान लागते पण सिम्पल अशी केली तरी. पण याला मी ना लाल जी मिरची असते ना सुकलेली ती टाकते, लाल मिरची, लसूण, शेंगदाणे याला मी मिक्सरमध्ये वाटते, थोडंसं पाणी टाकून वाटायचं म्हणजे पातळ अशी होती. आणि नंतर फुलकं धुवून डिरेक्ट मीठ कुकरमध्येच टाकलं शिजायला, कारण मी पहिल्यांदा शिजवून घेते, पण यावेळेस मी असंच केलं. शिजवून घेतल्याच्या नंतर जे शिजलेलं जे फुलकं असतं ना ते पण मिक्सरमधून थोडंसं काढायचं आणि ते पण त्यामध्ये ॲड करायचं त्याची पेस्ट. यामुळे भाजी ही घट्ट होती आणि शेंगदाण्याचं कूट टाकायची गरज नाही पडत. पण मी असंच केलं, त्यामुळे शेंगदाण्याचं कूट पण टाकलं. ॲक्च्युली मी तसं केलं तरी शेंगदाण्याचं कूट टाकते, कारण एक म्हणजे टेस्ट भारी येते त्याने. आणि आता मिक्सरमधलं जे काही राहिलं होतं, कारण मी पहिलं घट्ट असं वाटलं होतं, त्यामुळे मग ते साईडला चिकटलं होतं, मग ते पण टाकलं मी वाटून आणि थोडंच पाणी ॲड केलं, जास्त नाही, शिजण्यापुरतंच फक्त मीठ टाकलं वरून आणि कुकरचं झाकण लावून टाकलं.
आणि मग इथे काय चार पाच शिट्ट्यामध्ये तर माझी भाजी होईल रेडी. मी सोडा वगैरे काही नाही टाकत, अशी डिरेक्ट भाजी केली तर सोडा नाही टाकत. जेव्हा फक्त घुगऱ्या वगैरे शिकवा शिजवायचं असं ना तेव्हा सोडा थोडंसं टाकते. तर मग किचन वगैरे साफ करून घेतलं आणि लगेचच पीठ मळलं, कारण मग म्हणलं की थोडं आंघोळ वगैरे झाल्याच्यानंतर चपात्या करायला बरं. मग पीठ वगैरे मळून घेतलं. पीठ जेव्हा भिजल ना तेव्हा चांगल्या चपात्या येतात. मग पीठ ना मी थोडंसं आधीच मळते, म्हणजे जवळजवळ अर्धा तास पंधरा मिनटं असं. म्हणजे रोग्य रेग्युलर पण टिफिन वगैरे असतं ना तर घाईच असते,
तरी पण मी ट्राय करते की दहा पंधरा मिनटं त्याला रेस्ट मिळावं. आणि चपात्या करायच्या टायमाला <laughs> म्हणजे असं होतं, शूट करायला मोबाईल घेतला, कॅमेऱ्याचं बटन काढूच तर की चपाती जळाली म्हणून समजायची. मग एक चपाती अशीच वेस्टेज जाते, चांगली फुगली होती ती पण काही जळाली शेवटी. मग त्याचं वरचं वरचं काढलं आणि घेतली खायला. नंतर मग बाकीच्या पण चपात्या करून घेत आहे आता. पीठ वगैरे मळल्याच्या नंतर सगळं असंच ठेवलं आणि थोडा आराम केला, कारण पीठ वगैरे भिजायला पण टाईम होता आणि जेवायला पण टाईम होता. म्हणलं मग गरम गरम करता येईल. आणि व्हिडिओ पण मला पोस्ट करायचे असतात, कारण एडिट करून ठेवलेले असतात, पोस्ट करायला म्हणजे त्याला डाटा पण भरपूर लागतो. मग काय सांगायचं, खूपच आता स्ट्रगल चालू आहे. ठीक आहे, माझं मला माहिती आहे आता स्ट्रगल काय आहे. चपात्या वगैरे सगळं झालं, मग त्यात थोड्याशा गार होऊस तर ना मी बाहेरच ठेवते अशा. गार झाल्याच्या नंतर मग त्याला गार झाल्यानंतर मग त्याला मी डब्यामध्ये ठेवते. तर आत्ता तवा मी खाली ठेवला कारण गरम होता आणि मला सगळं वरचं आवरायचं होतं. बेसिंगमध्ये पण गरम गरम तवा जर त्याच्यावर आपण पाणी टाकलं तर तो खाली जातो, असं म्हणजे खाली खाली होत राहतो. त्यामुळे मग कधीच असं करू नका, त्याला थोड्या वेळ रेस्ट करू द्या. थोडंसं गार झाला ना मगच त्याला धुत जा. म्हणजे माझ्याकडं माझ्या एक्सपिरियन्स आहे, माझ्याकडं माझे दोन तीन तवे असेच आधीचे खूप आधीचे खराब झालते. मग मी तेव्हापासून असं त्याला ना पूर्णपणे गार होऊ देते आणि मग त्याला घासते. मग आता सकाळची थोडीशी भांडी होते, सकाळची नाही, सकाळची तर स्वयंपाकाची मी भाजीची वगैरे घासली होती, पण आता पोळपाट बेलणं वगैरे होतं आणि मग तेच घासत आहे आता.
चपात्याची जेव्हाची
तेव्हा भांडी घासली ना की जास्त भांडी पडत नाही, त्यामुळे मी ना ट्राय करते की मोस्टली जेव्हा होती ना तेव्हा लगेचच घासायचं ट्राय करते, म्हणजे की नंतर ताणच नाही राहत. म्हणजे नाहीतर आपल्याला एक मन आपलं दुसरंच काम करत असून एक मन वाटतं की अरे आपलं हे पण काम बाकी आहे नंतर किंवा आत्ता आपल्यालाच करणं भाग आहे, कोण येणार नाही आपलं काम करायला. त्यामुळे ना जेव्हाचं तेव्हा करून घेतलं ना डोक्याला ताण पण नाही राहत आणि एक मन मन रिलॅक्स राहतं. आणि मग नाहीतर मग सगळे विचार असे डोक्यामध्ये आपल्या भांडी घासायचे ह्याचं त्याचं खूप असे विचार आपल्या डोक्यामध्ये, मग डिप्रेशनला जायला होतं. त्यामुळे ना जे ते काम आपलं ज्या त्या टायमाला करणं योग्य आहे आणि जास्त कोणत्या गोष्टीचा ताण नाही घ्यायचा, लोड नाही घ्यायचा जास्त कोणत्या गोष्टीचा. तर इथे माझं झाडून पुसून आता चाललं आहे. पहिल्यांदा मी झाडून घेतलं, अंघोळ केली आणि नंतर निवांत म्हणलं दुपारी पुसून घ्यावं, कारण अनु सगळे घरीच आहे तर मग खराब हे होणारच आहे. तर फुले आलती गोकर्णीला छान, मग तीन फुले होती, मग तीच वाहिली देवाला.
देव
पूजा वगैरे करून घेतली. आज उशीर झाला होता देवपूजेला, पण ठीक आहे सुट्ट्याच्या दिवशी. अनुचं इथं निवांत बाल्कनीमध्ये झोपणं चालू होतं. आणि बघा एवढे सगळे कपडे आज धुतले, म्हणजे रविवारच्या दिवशी खूप जास्त कपडे असतात.
आणि त्यातले थोडेसे कपडे दोन दिवसाचे पण होते, मग ते सुकत आहेत आता. तर एवढं छान ताट भरून आज पापड वगैरे भाजलं होतं. मग छान असं जेवण करून घेतलं आणि त्यानंतर ही डॉल आहे ना, तिला कपडे नव्हते. मग मी अनुची ना जी आधीची सात आठ महिन्याच्या फ्रॉकी आहेत ना, तिच्या सगळे कपडे लहानपणी जपून ठेवले आहेत मी, मग ते तिला घातली आणि खूपच छान वाटत आहे. नंतर काय माझी साफसफाई चालूच होती, कारण सुट्टीचा दिवस म्हणल्याच्या नंतर थोडंसं एक्स्ट्राचं काम हे करून घ्यावं लागतं आपल्याला. आणि मग भैया तिथेच अभ्यास करत होता, त्याला म्हणलं थोडंसं घे रे शूट माझं. नंतर मग छोटे शॉर्ट व्हिडिओ पण बनावं लागतात, लाँग व्हिडिओ पण बनावं लागतात. मग तो म्हणतो काय का आडवं उभं आडवं उभं, पण काय आता आपल्यालाच माहिती आहे की लाँग व्हिडिओ हा असा आडवा घ्यावा लागतो आणि शॉर्ट व्हिडिओ बनवायचे असेल ते उभे घ्यावं लागतात. मग दोन्ही पण करावं लागतं, एवढं स्ट्रगल असतं यू एका यूट्यूबरला. त्यामुळे यूट्यूबरचं लाईफ काही सोपं नाही आहे. म्हणजे जे काही थोडं छोटं होत छोटं ना छोटी गोष्ट आपल्याला दाखवावं लागते. मग पुसून वगैरे घेतलं आणि म्हणलं की अनुचा कप्पा खूपच खराब झाला होता हा खालचा, मग तो आवरून घेतला. मेकअप आरसा जो आहे ना ते आपण खा मेकअप आरशाचे पण खाली असतो, तो कप्पा मी कालच आवरला होता, मग तो काही शूट नाही केला. मग म्हणलं की हा आज आवरावं, म्हणजे रोज तिला वेगवेगळे कपडे असे घालायला आवडतात, त्यामुळे मग घातले की काढले की धुतले की लगेच अशी फेकून देते ती. अजून छोटी आहे तर थोडीशी मोठी होऊ द्या ना तिला, असं नंतर मला माहिती आहे का कसे कसे कामं करून घ्यायची. तर मग तिचं आवरून झालं का सगळं कप्पा. आणि असं मी अगरबत्तीचं आहे ना, नंतर असा पाऊच असतो ना तो तिथेच ठेवायचा, एवढा छान असा वास येतो ना तिथे, म्हणजे दुसरं काही डांबोळ वगैरे वगैरे ठेवायची गरजच नाही.
संपल्याच्या नंतर
आणि मग बंद करायला लागले तेवढंच आठवलं की अरे यांचा पण कप्पा खूप खराब झाला आहे. मग चला म्हणलं कामात काम होऊन जाईल. मग त्यांचे शर्ट वगैरे हे पण काय आवरणारे एकटीच आहे मी घरात, आणि ना करणारे भरपूर आहेत. भैया तर त्याचं ते आवरतं, पण हे आणि अनुचे पप्पा आणि अनु अजिबात नाही, जसं आहे तसं ते तर फेकून देणार, असे करतात. खूप असं कधी कधी ना खूप कंटाळा येतो, पण ठीक आहे आता आपलंच घर आहे, ते पण कामाला जातात वगैरे, मग करणं भागच आहे. मग ते त्यांचं पण छान कपाट आवरलं, सगळे हँगरला वगैरे त्यांच्या पॅन्टी वगैरे लावून ठेवल्या आणि बाकी घड्या वगैरे घालून ठेवल्या. असं कसं असं कसं छान वाटतं. आणि माझं कपाट मी दोन दिवसापूर्वीच आवरलं आहे, तो ब्लॉग तुम्ही पाहिलाच असेल. पूर्ण कपाट म्हणजे सा साड्या वगैरे, मला साड्यांचा हॉल करायचा होता, मग साड्या वगैरे सगळं घडी घालून सगळं कपाट माझं आवरून घेतलं आहे.
नीट
नंतर थोड्या वेळ झोप काढली, निवांत झोप काढली तीन तास. आणि मग हे अनु उठवत होतं की मला मॅगी करून दे, मॅगी खायची इच्छा झाली आहे. मग तिला मॅगी केली आणि आमच्यासाठी टोस आणि चहा. मग ती तिची मॅगी मॅगी खात आहे आणि टोस आणि चहा मी खाऊन घेतले. आणि नंतर निवांत बसले होते, थोडंसं व्हिडिओ वगैरे मला पण पाहावं लागतात की कसे काय कॉन्टेंट बनवायचे, थोडंसं शोधावं लागतं. आणि अनुच्या झोके बसले होते, मग ती आली, मम्मी मला झोक्यावर बसायचं आहे. मग मी उठले नाही, ती बसली. आणि ह्या डॉलला कपडे घातल्यापासून अनुसार अनुचं सारखं चालू आहे की मला कपडे घालते, मला आवडतात ते माझे ड्रेस आहे ना, तिला कशाला घालते. मग तिचं खेळणं चालू होतं, कारण तिने वरून परत काढून मागितली की मला दे. मग म्हणलं नाही नाही देणार, तुला दुसरं काय पाहिजे सांग. मग ती म्हणली बॉबी तळून दे. ठीक आहे, मग म्हणलं बॉबी आणि बाकीचं मग माझ्याकडे पापड वगैरे आहे तर ते तळावं म्हणलं. मग तेच तळत आहे, कुरडई वगैरे जे काय होतं ना ते सगळं तळायला घेतलं. म्हणजे सगळंच नाही तळलं, थोडं थोडं आहे माझ्याकडं ऑलरेडी. मग थोडं थोडं म्हणलं की ते बरं पडतं. आणि पापड आहे ना, हे मी केलेले पापड आपल्या चॅनलवर याची रेसिपी आहे, पुढच्या उन्हाळ्यात नक्की ट्राय करा, एवढे टेस्टी लागतात ना काय सांगू, एवढे भारी झालेत ना. आणि माझा पहिला जो लॉंग व्हिडिओ आहे ना आपल्या चॅनलवर तो हाच आहे. तीन महिन्यापूर्वी मी केलते आणि खूप छान झालते. एवढं छान असं म्हणजे मसाले भात वगैरे पण केला. आणि बघू शकता तुम्ही माझं किचन किती जास्त खराब झालं आहे आणि ते एका चुटकीमध्ये आवरून टाकलं मी. चला मग भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.